घसरणीला लागलेल्या भारतीय शेअर बाजाराला आज दिलासा मिळाला. दिवसभरात सेन्सेक्स 540 अंकांनी वाढून 82,726 वर गेला, तर निफ्टी 159 अंकांनी वाढून 25,219 वर बंद झाला. मिडकॅप कंपन्यांचे चांगले निकाल, देशांतर्गत गुंतवणूकदारांची खरेदी यामुळे शेअर बाजारात वाढ झाली. आज दिवसभरात टाटा मोटर्सचे शेअर्स 2.5% वाढले. कधी उसळी तर कधी मोठी घसरण असे हेलकावे घेणाऱ्या मुंबई शेअर बाजारात अनेकांचा जीव अडकलेला असतो. गेले काही दिवस घसरण होत असलेल्या शेअर बाजारात आज 540 अंकांनी सेन्सेक्स वाढला. त्यामुळं सेन्सेक्सनं 82,726चा टप्पा गाठला, तर निफ्टी 159 अंकांनी वाढून 25,219 वर बंद झाला. आज सर्वाधिक वाढ टाटा मोटर्सच्या शेअर्समध्ये झाली, तर भारती Airtel, Bajaj finance, Maruti, Bajaj Finserv, ICICI bank या कंपन्यांचे शेअर्स वधारले. दुसरीकडे Infosys, UltraTech cement, ITC, Bharat electronics, HUL या कंपन्यांचे शेअर्स घसरले. दिवसभरात निफ्टी मिड कॅप 0.34% वाढला, तर स्मॉल कॅप निर्देशांक न्यूट्रल राहिला.